प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त होण्याचे जयंत पाटलांचे संकेत. नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची शरद पवारांना विनंती, तर प्रदेशाध्यक्ष होण्याची इच्छा नाही, रोहित पवारांनी केलं स्पष्ट. अजित पवारांसोबत जाण्यासंदर्भात शरद पवार आणि जयंत पाटलांशी कोणतीही चर्चा नाही, खासदार सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. तर प्रवक्ते आमदारांनी काही बोलू नये, निर्णय घ्यायला मी खंबीर, अजित पवारांनी केलं स्पष्ट. कोणाचाही बाप काढणं चुकीचंच आहे, नितेश राणेंच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. शिवसेना मंत्र्यांच्या नाराजीनंतर मुख्यमंत्र्यांनी नितेश राणेंना दिली समज. मुंबई पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेची रणनीती ठरली. लढा आपल्या मुंबईचा मोहिमेला आजपासून सुरुवात. 1 ऑगस्टपर्यंत मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. मुंब्रा अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्यानंतरही लोकलमधील मरणयातना सुरूच. गर्दीमुळे दिवा स्टेशनवर एसी लोकलचे दरवाजे लागेनात. मनसे आक्रमक. ठाणे रेल्वे स्टेशनवर धडक मोर्चा. मद्यावरील शुल्कवाढीमुळे राज्याच्या तिजोरीत 14,000 कोटींचा महसूल वाढणार. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा निर्णय. राज्यातील धर्मादाय रुग्णालयांसाठी सरकारनं नेमली SIT. सर्व धर्मादाय रुग्णालयात केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी करणार. धर्मादाय रुग्णालयामध्ये रुग्णांना उपचार मिळण्यासाठी महत्त्वाचा निर्णय. नागपुरात प्रेयसीच्या सरणावर आत्महत्या करण्याचा प्रियकराचा प्रयत्न. कामठी तालुक्यातील कन्हान गावातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. प्रियकरावर उपचार सुरू. फाशीची रील बनवण्याच्या नादात युवकाला बसली फाशी. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडमधील घटना. सामाजिक कार्यकर्त्यांच्या तत्परतेमुळे वाचला जीव. फाशी बसलेल्या युवकाची प्रकृती गंभीर. राज्यात आज 89 नवीन कोरोना रुग्णांची नोंद. राज्यात आज कोरोनामुळे एका रुग्णाचा मृत्यू. राज्यात सध्या कोरोनाचे 615 सक्रिय रुग्ण. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं Nashik मधून प्रस्थान. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत रंगला पालखी प्रस्थान सोहळा. ऑस्ट्रियाच्या ग्राज शहरातील एका शाळेत गोळीबार. 11 जणांचा मृत्यू, 28 जण जखमी. शाळेतील विद्यार्थ्यांनाच गोळीबार केल्याचा पोलिसांचा संशय. तपास सुरू.